जुन्नर वांगे, मिरची, फ्लॉवर, कोबी याचे बाजारभाव चांगलेच कडाडले आहेत. फ्लॉवर चाळीस रुपये किलो, कोबी पस्तीस रुपये किलो, फरशी अकराशे रुपये दहा किलो अशा प्रकारचे बाजारभाव वाढलेले आहेत. फक्त काही प्रमाणामध्ये लिंबाचे बाजारभाव तेवढे घटलेले आहेत, परंतु इतर भाजीपाल्याचे बाजारभाव हे खूप वाढलेले आहेत. पावसामुळे शेतामध्ये पिकवलेला भाजीपाला सडून गेलेला आहे, त्याच्यामुळं आवक होण्यावर परिणाम झाला आहे आणि बाजारभाव वाढले. तीस मे दोन हजार पंचवीस रोजी नारायणगावच्या तरकारी मार्केटमध्ये भाजीपाल्याला बाजारभाव काय मिळतोय पाहूया. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
वीस पंचवीस तीस तीस रुपये तीस तीस रुपये बांगर पस्तीस चाळीस पन्नास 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 रुपये पोटे पन्नास पोटे. चला पुढं पुढे
पन्नास रुपये पोटे कर सर. चल दहा पंधरा वीस रुपये वीस हे बांगर वीस वीस रुपये कर वीस वीस रुपये कर पोटे वीस पोटे. हे किती आहे रे?
मिरच्या किती आहेत? नऊ आहे.
नवाला चल शंभर दीडशे दोनशे रुपये दोनशे दोनशे एक दोनशे अकरा दोनशे एकवीस दोनशे एकवीस फक्त दोनशे एकवीस मिरची दोनशे एकवीस दोनशे एकवीस ओम मार्क कर पाच दोनशे एकवीस दोनशे एकवीस दोन दोनशे एक फक्त दोनशे एक दोनशे एक दोनशे एकवीस दोनशे एकवीस रुपये कर मयंक.
एक ए ओम पाच कर, ओम पाच कर. दोनशे एकवीस. चला चला पुढे चला, पुढे चला वाणी साहेब या पुढून. दोनशे एकवीस दोन मिनिटी आहे.
हा दोनशे चला दोनशे अकरा तीनशे रुपये तीनशे तीनशे एकावन्न तीनशे पंचावन्न तीनशे साठ तीनशे सत्तर ऐंशी चारशे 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 अकरा चारशे अकरा चारशे बारा चारशे पंधरा चारशे एकवीस चारशे एकवीस चारशे बावीस चारशे बावीस चारशे बावीस चारशे बावीस रुपये चारशे बावीस रुपये एक नितीन कर आणि एक
वाटप घ्या, पाच जण आहेत, पाच आहेत. दान्यांबाई, दान्यांबाई, दानिया.
धन्या धन्या दहा वीस तीस चाळीस रुपये चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी शंभर शंभर एकशे एक एकशे अकरा एकशे एकवीस रुपये धन्या करू तेवढे.
हा आता नाही एकशे एकवीस.
ऐंशी ऐंशी रुपयाचे मार्गा. चला दहा वाला बीट आहे, दहा वाला बी आहे, बीटले भारी आहे. एक ती मार्का कर रे, एक तांबेकर बी एक. चला सुपर दहा वाला आहे, दहा वाला. जरा बारीक साईज निघत आहे कुठे बिटवाले, जरा हे बारीक बाजूला काढा ना असं. बोला.
हा गोळा आहे म्हणजे.
हा एक गोळा आहे.
नमस्कार.
आणि साहेब नमस्कार. काय अजून नाही झाली. कोणता चॅनल? चाळीस चाळीस.
तीनशे रुपये, तीनशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, एकावन्न रुपये, पंचावन्न रुपये, पंचावन्न झाले, साठ रुपये, एकसष्ट रुपये, तीनशे सत्तर रुपये, ऐंशी रुपये, तीनशे ऐंशी, एक्क्याऐंशी, पंच्याऐंशी रुपये, नव्वद, चारशे रुपये, चारशे रुपये, तीन वार
एकावन्न रुपये, साठ रुपये, तीनशे सत्तर रुपये करा, ऐंशी, पंच्याऐंशी, चारशे रुपये. सगळे करा.
नाही, ते गेलं, ते गेलं, ते गेलं.
हा पन्नी आहे, गोणी आहे, फरक आहे ना.
नाही नाही, घरच नाही काही.
कल माल एकच आहे.
महाराज एकच बघून घ्या इथं.
माल दोनशे
तीनशे रुपये, तीनशे रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, एकावन्न, पंचावन्न रुपये, साठ रुपये, तीनशे साठ रुपये, तीनशे सत्तर रुपये, तीनशे सत्तर रुपये, तीनशे सत्तर रुपये, तीन वार दे.
अकरा एकवीस. चला.
वाणी साहेब नमस्ते. वाणी साहेब नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
ए, बारा चाले रे, बाराच. ए विनोद, विनोद, ए विनोद, बारा चाले, बारा चाले, चल बाराच वक्कल अरे.
दोनशे रुपये, दहा रुपये, वीस रुपये, तीस, चाळीस, पन्नास रुपये, एकावन्न, पंचावन्न, साठ रुपये, सतरा, ऐंशी, नव्वद रुपये, तीनशे रुपये, तीनशे एक रुपये, तीनशे एक रुपये, तीनशे एक रुपये, अकरा रुपये, तीनशे अकरा, पंधरा रुपये, वीस रुपये, तीनशे पंचवीस रुपये, तीनशे पंचवीस, तीस रुपये, तीनशे तीस रुपये आर एस मार्का द्या.
थांबा ना जरा, पहिलं बाकीचं भरून घ्या. वजन बिजन हो दादा, शिवून तर घ्या.
शंभर, सव्वा दीडशे रुपये, दोनशे, अडीचशे, साठ रुपये, दोनशे साठ, सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर तनुष मार्का. शंभर, सव्वा दीडशे रुपये, दोनशे रुपये, अडीचशे रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी, पंच्याऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये, दोनशे नव्वद रुपये, दोनशे नव्वद तनुष मार्का. साठ, सत्तर, ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी, एक्क्याऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी, नव्वद रुपये, दोनशे नव्वद रुपये, दोनशे नव्वद, तीनशे रुपये, तीनशे दहा रुपये, वीस रुपये, तीनशे तीस रुपये, तीन वार.
तीनशे.
एक मांडवा काही
शंभर, सव्वा दीडशे रुपये, दोनशे रुपये, अडीचशे रुपये, साठ, सत्तर, ऐंशी रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये सार्थक मार्का. दोनशे, अडीचशे, तीनशे रुपये, दहा, पंधरा, वीस रुपये, तीनशे पंचवीस, तीस रुपये, तीनशे तीस रुपये, तीन वार.
अरे दोन्ही पण
चला, दोनशे, अडीचशे, तीनशे रुपये, तीनशे वीस, तीस रुपये, चाळीस, पन्नास रुपये, तीनशे पन्नास रुपये, तीन वार.
मान चालेल सगळ्या. कर पाचच्या पाच
शंभर, सव्वा दीडशे रुपये, दोनशे रुपये, अडीचशे रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये तनुष मार्का. शंभर, दीडशे, दोनशे रुपये, अडीचशे रुपये, साठ रुपये, दोनशे सत्तर रुपये, ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी तनुष मार्का. किती हो? पन्नास आहे, पन्नास ओ रोडे शेठ सगळा हा बोला, पन्नासला पन्नास या पुढं, ज्याच्यात दम आहे त्यांनी पुढे या.
म्हणा सगळ्याच्या सगळ्या. नाही जा.
पन्नासला पन्नास. चला तीनशे रुपये, तीनशे रुपये, एक वार, दोन वार, अडीच वार, पावणे तीन वार, सगळे ना हा.
तीनशे रुपये सगळ्याचा वार. सगळ्या.
तीनशे रुपये बोलायचे. तीनशे दहा रुपये, तीनशे दहा, अकरा रुपये, पंधरा रुपये, तीनशे वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, तीनशे एक्कावन्न रुपये, तीनशे एक्कावन्न मान ओके मार्का.
अकरा, पस्तीस, एक्केचाळीस. हा कडिया.
सगळं मान जागेवर. चला.
अरे भाऊ, तुझ्या शाळेत होता त्या शाळेत आम्ही शिकलो. तीनशे देणार आहे का तू?
ए पंडितांना मान. शंभर, दीडशे, दोनशे रुपये, अडीचशे रुपये, तीनशे रुपये. एक नंबर माल आहे, छाटे बघा मालाला. तीनशे रुपये, तीनशे एक रुपये, पाच रुपये, दहा रुपये, अकरा रुपये, बारा रुपये, वीस रुपये, तीनशे एकवीस रुपये, पंचवीस, तीस रुपये, तीनशे पस्तीस, चाळीस रुपये, एकावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, तीनशे ऐंशी रुपये, तीन वार.
माले फ्लावर रेकॉर्ड ब्रेक झाली आज.
दे ब्रिजेश मार्का दे एवढं. चला दोनशे, अडीचशे, तीनशे रुपये, दहा, पंधरा, वीस रुपये, तीस, चाळीस, पन्नास रुपये, तीनशे एक्कावन्न रुपये, तीनशे एक्कावन्न, साठ रुपये, तीनशे सत्तर रुपये, तीनशे पंच्याहत्तर रुपये, तीनशे ऐंशी, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, तीन वार. हा दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास रुपये, एकावन्न, पंचावन्न, साठ रुपये, एकसष्ट रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, तीनशे सत्तर रुपये, ऐंशी रुपये, तीन वार. सॉरी, तीन साठ.
एकशे पाच रुपये दहा रुपये, एकशे दहा रुपये अकरा रुपये, एकशे अकरा रुपये यस मार्का. किती या?
नाही येत ना.
नव्वे. चला शंभर दीडशे दोनशे रुपये, अडीचशे रुपये, साठ रुपये, सत्तर ऐंशी नव्वद रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये सब तीन मांडरे, तीनशे रुपये, तीनशे रुपये तीन वार उरलेले साठ दोन एक चिकन.
तीन एस दोन एस टी कर, दोन एस टी कर. हे दोन लिहून घे.
साठ शंभर रुपये, एकशे दहा वीस रुपये.
मला
कोणी शेतकरी काय झालं याला वाढवलं पार. एकशे वीस रुपये, तीस रुपये. हॅलो विनोद भाऊ बोला ना. काय काय भाऊ बिट चालू आहे शेठ, बिट बीटच्या कपल्या तीनशे ते चारशे रुपये. चला दहा वीस तीस रुपये दहा. हो काय बघताय की दहा पंधरा वीस रुपये, तीस चाळीस पन्नास रुपये फुल्ली मार्का. ओके मार्का मान रे. किती? शंभर सव्वा दीडशे रुपये, दोनशे अडीचशे साठ रुपये, दोनशे साठ सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी तीनशे रुपये, तीनशे रुपये ओके मार्का. हे आपलं हे हे आपले नाही नाही मिरची आज काय क्वालिटी त्याची एकदम तुझ्याकडे कशी क्वालिटी? बारवे. चला हे वक्कल चांगले. चला चला शंभर दीडशे दोनशे रुपये, अडीचशे रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये एक रुपये, तीनशे एक रुपये, पाच रुपये, तीनशे पाच रुपये, दहा रुपये, तीनशे दहा रुपये, तीनशे दहा रुपये, तीनशे दहा रुपये, तीनशे दहा रुपये. माझ्या पुढून बसलो कशामुळे बसलो मला कळलं नाही. माझ्या नाही ठीक नाही दिसत, दिसतच नाही किती.
बघून घ्या अजून थोडा.
चला तीनशे दहा रुपये, तीनशे दहा रुपये, तीनशे दहा रुपये के एम मार्का द्या. हे काय हे कोणतं आहे? ओय बदला तुमचा आहे का दोन मांडरे पन्नास रुपये के एम मार्का. पन्नास साठ सत्तर रुपये, ऐंशी नव्वद शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर मांड ओके मार्का. चला शंभर सव्वा दीडशे रुपये, साठ सत्तर ऐंशी रुपये, नव्वद रुपये, दोनशे रुपये, दहा रुपये, वीस रुपये, दोनशे वीस एकवीस रुपये, दोनशे एकवीस ओके मार्का.
अजून आपल्या जाग्यात मिरच्या टाळ्या
दोनशे अडीचशे तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये ओके मार्का. शंभर दीडशे दोनशे रुपये, अडीचशे रुपये, तीनशे रुपये, दहा रुपये, वीस रुपये, तीनशे पंचवीस रुपये, तीनशे तीस रुपये तनुष मार्का.
बुडात चढले ती बुडात.
शंभर सव्वा दीडशे रुपये, साठ सत्तर दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये तनुष मार्का. हा
ते नाही नाही उद्या मिरचला
काय म्हणतो?
इकडे इकडे पुढं का बस.
काय सागर?
एवढा माशा का कसं?
मध मध मारून आणलं.
चला सुपर आहे. शंभर रुपये, दीडशे रुपये, दोनशे रुपये, अडीचशे रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, तीनशे रुपये, तीनशे एक रुपये, दहा रुपये, अकरा बारा पंधरा रुपये, वीस रुपये, तीनशे वीस एकवीस रुपये, तीनशे पंचवीस रुपये, तीस रुपये, तीनशे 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 तीस रुपये विनोद मार्का. तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये योगेश मार्का. विनोद सुपर वक्कल आहे बघ.
दोनशे रुपये
दोनशे रुपये, दहा रुपये, वीस तीस चाळीस पन्नास साठ रुपये, दोनशे साठ सत्तर रुपये.
आज तीस मे दोन हजार पंचवीस तरकारीला बाजारभाव काय?
तरकारी आज फ्लॉवर झालेली आहे चारशे रुपयापर्यंत दहा किलोचे बाजार आहेत. काळ्या मिरच्या थोडेसे बाजार उतरलेले आहेत, जिफोर मिरचींचे तीनशे सव्वा तीनशे साडेतीनशे रुपयापर्यंत झालेले आहेत. गाजर झालेले आहे दोनशे रुपयापर्यंत. मका झालेली आहे आज एकशे साठ सत्तर दोनशे रुपयापर्यंत. भुईमुग शेंग झालेली आहे साडेचारशे पाचशे रुपयापर्यंत. कोबी झालेली आहे आज सत्तर ऐंशी रुपयापर्यंत. त्याच्यानंतर गवारी झालेली आहे नऊशे रुपयापर्यंत. फरशी झालेली आहे हजार रुपयापर्यंत. अजून दुसरी अजून काकड्या वांग वांग्याचे बाजार वाढलेले आहेत.
वांगी,
वांग्याचे बाजार अडीचशे ते तीनशे रुपये झालेले आहेत.
कारले,
कारली झालेली आहेत तीनशे रुपयापर्यंत.
दोडका,
दोडक्याचे बाजार चांगले आहेत, सहाशे रुपयापर्यंत दोडके आहेत.
शेवगा,
शेवगे झालेले आहेत सहाशे रुपयापर्यंत.
कांदा,
कांदे झालेले आहेत एकशे तीस चाळीस रुपयापर्यंत.
बटाटे,
बटाटे बटाटे बाहेरचे माल आत्ता चालू आहेत दोनशे रुपयापर्यंत.
आलं,
अद्रक झालेले चांगलं अद्रक तीनशे रुपयापर्यंत आहे, तसं हलके दीडशे रुपयापर्यंत जातात.
दुधी भोपळा,
दुधी भोपळे चांगले दुधी भोपळे दीडशे रुपयापर्यंत झालेले आहेत.
तोंडली.
तोंडले झालेले आहेत तीनशे साडेतीनशे रुपये.
सगळ्यात जास्त आवक कशाची आहे?
सगळ्यात जास्त आवक नवल मिरची, ज्वाला मिरचीची, अग्निशिखा मिरचीची आहे. मिरच्या ज्वाला मिरच्या साडेतीनशे रुपयापर्यंत झालेले आहेत. ज्वेलरी चांगले ज्वेलरी साडेचारशे रुपयापर्यंत झालेले आहेत. अग्निशिखा नवल मिरची झालेली आहे साडेतीनशे रुपयापर्यंत चांगल्या.
दुधी भोपळा
आणि दुधी भोपळे झालेले आहेत, चांगले दुधी भोपळे दीडशे रुपयापर्यंत झालेले आहेत.
आज सगळ्यात जास्त
त्याच्यानंतर बिट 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 झालेली आहेत एकशे ऐंशी दोनशे रुपयापर्यंत, दोनशे वीस रुपयापर्यंत चांगले माल बघून.
लिंबू,
लिंबू लिंबाचे बाजार थोडेसे कमी झालेले आहेत, चारशे रुपयापर्यंत लिंब झालेली आहेत.
आंबे, कैरी,
कैरी दीडशे रुपयापर्यंत झालेली आहे.
सगळ्यात जास्त बाजारभाव तुम्ही जे मगाशी म्हणाले फरशीला नाही
सगळ्यात जास्त बाजारभाव सध्या गवारीला आहे, फरशीला आहे. बाजारात तर तरकारी माल थोडेसे कमी आहेत, फक्त ज्वाला मिरचीची आवक आहे, फुलवरची आवक कमी आहे, बाकी मालांची आवक कमी झालेली आहे. त्याच्यामुळं तरकारी मालाला बाजारभाव चांगले आहेत.
बाजार टिकून राहतील, वाढतील, कमी होतील?
बाजारभाव थोडेसे वाढतील याची आशा आहे.
धन्यवाद.
एकशे तीस, एकशे चाळीस, एकशे चाळीस, पंचेचाळीस, पन्नास रुपये पाहिजे, एकावन्न रुपये, एकावन्न रुपये, साठ रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये. काय काय पुराला टाकायचं नाही, काय लहान
बदला चारशे रुपये झाला
मग हे वेगळं करायचं ना, असं थोडी असतं का? वेगळं करायला पाहिजे ना. असं काय करतो तू? किती आहे? चला पाच वाला मिरची आहे. जिके जिके कुठे? जिके ए जिके जिके ओ जिके भरून घ्या ना. हे संदीप मिरची आहे. चला बोला, शंभर रुपये, दीडशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे, दोनशे अकरा रुपये, दोनशे एकवीस रुपये, दोनशे पंचवीस, दोनशे पंचवीस, दोनशे तीस रुपये, दोनशे चाळीस, एकावन्न रुपये, दोनशे एकावन्न रुपये, दोनशे एकावन्न रुपये, दोनशे एकवीस, ही पण मला दोनशे एकावन्न. तुला एकदा घेऊन तुझ्या आईला सगळ्याची नाही चिखलीला गेली मिरची तू. चला दोन वाला बोला, दोन वाला. चला दोनशे रुपये, दोनशे, दोनशे अकरा, एकवीस, एकावन्न रुपये, दोनशे एकावन्न, दोनशे बावन्न, दोनशे पंचावन्न, दोनशे साठ रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे एकसष्ट रुपये, दोनशे पासष्ट, दोनशे पासष्ट, दोनशे पासष्ट रुपये, दोनशे पासष्ट रुपये. हे गेलंय का पलीकडलं? नाही, आता गेलंय ते. वय वय बोलाय तू. हा चला तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे एक रुपया, तीनशे अकरा रुपये, साडेतीनशे रुपये, एकावन्न रुपये, तीनशे एकावन्न रुपये, तीनशे साठ रुपये, तीनशे सत्तर रुपये, तीनशे ऐंशी रुपये, तीनशे ऐंशी,
अकरा, एकावन्न, किती द्या? चारशे रुपये मांडा.
चारशे रुपये, चारशे.
आता चांगलं संपलं.
चला पाचवाला कोबी आहे, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, चाळीस, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस, चाळीस रुपये एन पी ए.
चाळीस रुपये दहा किलो.
बदलाय तो, याच्यातलं बाजूला काढलंय.
अच्छा.
चला सुपरवाली कोबी आहे, सुपरवाली कोबी आहे.
दहा करा आपल्याला.
चला एक तेजस हे घेतले का वाटप? आहे का वाटप कोणी?
ए दहा करा आपल्याला.
ए पहिले सहा सहा झालेले आहेत रे तिकडं.
पुढं कालचं वक्कल लय हलकं निघालं हो.
पहिले वकलं
पडेल वक्कल
लय मोठी साईज निघलं.
लय मोठं निघालं,
याचे किती वकल? तीस वकल हे.
लय मोठं निघालं काल.
चला वाता खाली
या बाजूनी मला वाटतं वेगळं होतं, पडेल्या बाजूनी वेगळं होतं.
कोपरा बदली असेल. चला संजय तुला पाहिजे का? बावन्न आहे बावन्न.
मी लवकर येत नाही विकलं, आम्ही विकलं, मला माहिती.
निंबाळकर तुला तुटेल का आजचे दिवस?
नाही, दमानी ऑपरेशन केलं रे. आहे ना किलोच आहे ना का? ठीक आहे, ठीक आहे.
मग आता पावशेर चालू का? कापून नाही रे, पण तू मागून ठेव.
निंबाळकरला वीस करा.
मरण काल सतरा नेलं मध्ये नदीला फेकलं.
लक्ष्मी शपथ फेकल्या, तुझ्यामुळे फेकल्या आणि म्या
मी वार टाकाय नव्हतो.
पण म्हणलो नाही.
अरे पण मी वार टाकायच नव्हतो.
आला काल पांड्या.
ए, ते कायला आणलंय रे? घेऊन जा परत.
काय
कळालं असेल तुला काय ते.
चला बोला मामा बोला.
वास सुटलाय त्याचा.
लगेच फोन करून सांगतो वीस
सोळा, एकशे वीस, एकशे एकवीस,
एकशे एकवीस आठ कर रे वरच्या शिकले आठ कर मग काय बोलतो
चला एकशे एकवीस.
वाटप नाही आता, वाटप नाही आता.
वाटप नाही ना? ओके, वाटप नाही अजिबात.
द्या मग त्याला एकशे पंचवीस रुपये करून.
तू बोल ना तुझा एकशे पंचवीस याचा वार, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, अठराशे द्यायचं तुम्हाला.
महावार आहे ना एकशे पंचवीस. सत्तावीस दे त्याला.
कोबे नाही परत, कोबे नाही येत, देऊ त्याला एकशे अठ्ठावीस.
नाही सहा पाच झाले ना आपल्या. द्या त्याला सगळे वाटप नाही कोणाला. हा द्या द्या.
दोन काय ठेवतो.
सहा कोण राहून द्या तेवढं तर देवाचं.
हा राहू द्या, द्या, द्या. काल एकशे चाळीस ऐकल्या दर मी सांगतो एकशे तीस रुपये मान.
केबिन संदीप सहा आहे तिकडे बघ, तिकडं
मलाही झालं चला तिकडे काय अडचण.
तिकडच्या सहा आपण सजेस्ट करा.
खालून घेऊन आलाय फुलवर.
हा ते मोठ्याला तर मला द्यावं लागणार त्या पाच
हा का असं का असं
ते असं जाईल हातभर त्या
ए तुला दहा केलं नाही?
असं का
हा दहा झाले तुला.
असं का मग लावायला करता काय माग असं?
मी सकाळी सांगितलं.
तू जर फुलवर मध्ये घ्यायला लय हुशार असतो ना.
हा बरं मी बदला घेतल्यात बदला बाबा हो.
ते पाच मला पाहिजे, मला एकच राहू दे, पण तेवढ्या पाच दे.
मी बदला घेतल्या.
ठीक आहे,
अरे मामा मी तिकडे बदला घेतल्या.
चांगला सुपर.
हो, मला दीडशे रुपये आपला सगळा.
चला एकशे एक्कावन्न, हा दोनशे अकरा, अडीचशे रुपये, एक्कावन्न, पंचावन्न, साठ
दोनशे अकरा, दोनशे अकरा, अडीचशे, एक्कावन्न, पंचावन्न माडा, साठ माडा,
साडे तीनशे रुपये
रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये,
दरीवर एक एक
अकरा मांड्या एवढं झाला
तीनशे अकरा रुपये, तीनशे बारा रुपये, तीनशे बारा रुपये, तीनशे
बारा,
मांडा पंधरा रुपये झाला
पंधरा रुपये, तीनशे पंधरा रुपये.
मांडा एवढं.
चाललं आठाचे बरं का.
हा मांडा
तीनशे पंधरा, तीनशे सोळा,
सोळा,
वीस करा
तीनशे वीस, तीनशे वीस, चला तीनशे वीस,
यावेळी आपली जी शेती सगळी.
मांडा.
तीनशे वीस, तीनशे वीस रुपये
नाही, मला नाही बोलायचं.
करा चिकले.
चिकले.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या.
राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.